धनगर समाजातील 19व्या शतकातील एक महान संत बाळूमामा आरभावे होते. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ या गावात झाला होता. आदमापूर हे कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यात असलेले एक गाव आहे, जिथे संत बाळूमामांनी आपले जीवन व्यतीत केले आणि त्यांची समाधी आहे. त्यामुळे आदमापूर हे श्री क्षेत्र आदमापूर म्हणून ओळखले जाते आणि हे भक्तांसाठी एक महत्त्वाचे श्रद्धास्थान बनले आहे. बाळूमामांनी आपल्या चमत्कारांनी आणि शिकवणीने लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवले. आजही त्यांचे भक्त त्यांच्या समाधी मंदिरात दर्शनासाठी मोठ्या संख्येने येतात. रविवार, अमावस्या आणि पौर्णिमेला इथे विशेष गर्दी असते. याच बाळूमामांची पालखी खडकी गावातील जानकाई मानकाई डोंगराच्या पायथ्याशी 3 दिवस आली होती. यावेळी भाविकांनी दररोज हजारोंच्या संख्येने पालखीच्या दर्शनासाठी भाविक आले होते. सकाळी 9च्या दरम्यान, सायंकाळी 9च्या दरम्यान आरती झाल्यानंतर भाविक भक्तांना अन्नप्रसादाचा कार्यक्रम होत असे. यावेळी खडकी गावातील ग्रामस्थांनी या पालखीचे नियोजन केले होते. तसेच बाळासाहेब वाघमारे, राजू शेठ बांगर, लक्ष्मण झिंटे, धुळा चोरमाले, दत्तात्रय भोर, महेश पोखरकर, अक्षय भोर, दीपक बांगर यांनी 3 दिवसाची सेवा पार पडली.
बाळूमामा पालखी क्रमांक 16 जवळजवळ 4 वर्ष झालं पुणे जिल्ह्यामध्ये हा बघा गमन करत आहे. ह्यासाठी जवळजवळ आमचे ट्रस्टीनं आम्हाला परवानगी दिली आणि 4 बघ पुणे जिल्ह्यात आता सध्या फिरत आहेत. त्यापैकी एक जेजुरी साईडला आहे, एक इंदापूरला आहे आणि एक आळंदीला, असे 4 बघे. त्यापैकी देवाचे 60,000 बकरी, 19 पालख्या महाराष्ट्र व कर्नाटक ह्या 2 राज्यामध्ये आता सध्या फिरत आहेत. त्यासाठी सर्व भक्त हे मोठ्या संख्येनं सकाळ संध्याकाळ आरती व महाप्रसाद ज्या गावात जातील आमची बकरी त्या गावातील कार्यकर्ते मंडळी आम्हाला हे असे अन्नदान प्रसाद महाप्रसाद सर्व सकाळ संध्याकाळ चालू आहे. त्याच्याशिवाय दुसरे काही सेवेला माणसं महिना 2 महिने 15 दिवस 8 दिवस ज्याच्या त्याचे नवसं असतात, देवाला नवसं बोलतात, ते देवाला नवसं त्यांची पूर्ण करतो, ते सेवेला येतात. त्यांची जी बाळूमामाची सेवा मनापासून केली तर त्यांना अनुभव मिळतोय. मुके आंधळे पांगळे असे सगळे लोक आमच्याकडे सेवेला आहेत. ते चांगलं कोण सेवेला येत नसतं, चांगले 4 माणसं येत असतात, बाकीचे सगळे कुणाची अडचण, कोण दारू पिऊन बाद झालेला आहे, कोण आंधळा आहे, कोण पांगळा आहे, कोणाचे काय जे जे त्याचे संकट जे जे ते, पण ती अशी माणसं आमच्याकडे जास्त असतात. ते चांगले महिना 2 महिने राहतात, चांगले होत्यात, आपल्या घराकडे जातात, बायका पोरात परपंचाला लागतं. पण ती वर्षाला बाळूमामाची 1-1.25 महिना त्यांनी सेवा करायला यायची ही परंपरा ठरलेला आहे. अशा पद्धतीने ही सोहळा चालू आहे. ते जवळजवळ 1966पासून देवांना जशी समाधी घेतली त्यावेळेपासून ही चालत आलेलं आहे. त्याला काही मालक कुणी नाही. मी बी सांगली जिल्ह्यात नाही, तासगावचा RR पाटलाच्या गावचा मी माझं गाव आहे, तिथला मी आहे. तिथं आदमापूरचं कोणी नाही, आदमापूरचं इथं कोणी नाही, सगळे बाहेरची मंडळी सेवेला येणार. असं चालू झालंय, चालणार आहे. मामाने सांगितले चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हा माझा राट गाडगा चालत राहणार आहे, त्याला कुणी अडवायचे नाही. जगाची लायसन ही बाळूमामाकडे आहे. हा असा संसार चालत चालला. तुम्ही आम्ही सगळेजण मिळून हा देवाचा संसार चालू करायचा. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
जय बाळूमामा. आम्ही राजनीला गेलो, ते लक्ष्मण ते बाळासाहेब, आमचे दीपकराव, बरेच जण होते, दत्ता भोर, कृष्णा भोर. आणि त्या ठिकाणी आम्ही आरतीचं पाहिलं, म्हटलं एवढी माणसं आहेत, त्यात आरतीचं कीर्तन होतं. मला वाटतं इकडली होती ना महिला, ती वैशालीताई, त्यांचं कीर्तन होतं. 2,500 ते 3 हजार पब्लिक. मग म्हटलं आपल्या इकडे काही न्यायचे, पण आपल्याला पेलवल का नाही. लक्ष्मण म्हटलं आमचे 10-12 वाडे आहेत तिथं, म्हणजे मेंढ पाळायचे ते आमच्या गावात. मग म्हटलं कसं काय करायचं, म्हटलं मी काढतो बाबा 5-5 हजार रुपये, 50,000. अरे म्हणलं हा खर्च तर लाखांनी होतोय रोजच्या पंक्तीचा, आणि एवढं पब्लिक जेवायला प्रसाद तर दिला पाहिजे. मग त्याच्यावर तो म्हटला काय होईल ते होईल, आपण हेच करू. मग आमचे ते बाळासाहेब वाघमारे आणि आम्ही दत्ता बोरला त्यांना बोललो, दीपकला बोललो, आमच्या ह्या सरपंचांना बोललो. ते म्हटले काय काळजी करू नका, आपल्या इथं लोक येणार आहे. आणि त्यांचं एक वैशिष्ट्य असेल का आम्हाला तुमचा एकही रुपया जी देणगी येईल, तुमचा काय खर्च होईल, राहिलेली रक्कम तुम्हाला वाटलं तर आम्हाला द्या, नाही तर तुमच्या गावाला ठेवा. परंतु आम्ही पहिल्या दिवशी नियोजन केलं, पाऊस 3 दिवस एवढं हाल झालं. पहिल्या दिवशी 700 माणसं जेवण केलं, म्हटलं येतही नाही कोणी. त्याच दिवशी 1500 माणूस आलं, पण प्रसाद म्हणून आम्हाला उलट शिल्लक राहिला, पण तोटा आला नाही. म्हणजे हेच बाळूमामाचं उपकार समजायचे किंवा सेवा समजायची. मग त्याच्यावर दुसऱ्या दिवशी आम्ही ही बोर कंपनीने पंगत दिली, यांनी 1700 ते 1800 माणसं जेवण केलं. आणि रात्रीची पंगत सगळी या धनगर समाजाच्या लोकांनी केली, म्हणजे जी मेन पाल आहे ना आमच्या गावात त्यांनी केली. मग म्हटलं आता आपलं होतं. मग आजची पंगत परत आमच्या इथल्या 2-3 वस्त्या राहिल्या, महादेव पांढरे वस्तीवरील, मग त्यांनी ती सेवा केली. परंतु त्यांचं एवढं भारी काम आहे. आणि आम्ही असं काय म्हणजे भांडारा टाकतात पहिला, तसं ते काय तुमच्या गावात किंवा आमच्या गावात येऊ शकत नाही. भांडारा टाकला, मग आमची 2-4 जणांची इच्छा होती, हे म्हणलं त्या दगडावर भांडारा टाकलाय ना, आता आपल्याला एक काम करायचं, पालखीचं तर आणणार आहे, पण तेव्हा तो दगड आपल्याला तिथं बाळूमामा म्हणून ठेवायचा आणि सेवा करायची. पण योगायोग किंवा बाळूमामाची कृपा, कालला त्यांची एक मेंढी माऊली दगवली. मग आम्ही JCB आणला, मीठ आणला, कपडा आणला, वटी आणली, सगळं ती सेवा केली. मग कारभारींनी सांगितलं, हे मेन चालक आहेत, त्यांनी सांगितलं तुम्हाला हा लाभ आहे. मला तर पहिले म्हटले तुझ्या शेतात हे कर, तू काय घाबरू नको, आमुष्या पुण्यला काय ते राख कपाळाला लावली तरी कल्याण होईल. पण मी म्हटलं हे पुण्य सगळ्यांनी घेतले, आपण असं करू, इथं डोंगराच्या पायथ्याशी हे करू. मग आमच्या सगळ्यांचा रात्री निर्णय झाला, म्हणले आपण तो वटा बांधू बाळू मामाच्या मेंढी माऊलीची समाधी म्हणून, तर आम्ही ते करणारच आहे. म्हणजे दरवर्षी किंवा आमच्या भंडारा असतो त्यावेळेस लोक येतात, रोजला आमची 5-25 पोरं तिथं असतात, दर्शन घेतील आणि पवित्र जागा होईल ते एवढं सगळं काम. परंतु या पंक्ती दिल्या आणि आमची 5-7 कार्यकर्ते ना रोज संध्याकाळी 1:30 वाजताच घरी जायची, फार गसे बसतात आमचे आरडू.
भाकरी बिकरी महिला
भाकरी आता दीपकने आमच्या काल सांगितलं, ए मी म्हटलं आमटी बुवा, हे म्हटले सोलापुरी आमटी बाजार आमटी करायची, म्हटलं चालते. आम्ही ते मसाला आणला 8,500-9 हजाराचा काढला, आमटी केली. आम्ही म्हणलं आले हे सगळे म्हणायचे ते आमटी कसं काय, आमचे कारभारी आले बरेच, म्हणले नाही नाही ते आमटीच कसं काय ठीक आहे. पण घरी जाऊन परत किटल्या डबे घेऊन आले आणि आमटी घेऊन गेली. तीच आमटी का परत आजला बनवायला लागली आम्हाला, कारण का काहींना भेटलीच नाही, म्हणजे आमटीच लय भारी झाली. मग आम्ही आजला परत ती आमटी इथं केली आहे, थापटवड्या केलेल्या आहे, भात घातलेला आहे. परवा कालच्या परवाच्या पंक्तीत यांनी बुंदी केली होती 2,500-3 हजार माणसांची. म्हणजे असं आम्हाला जेवढी सेवा करता आली तेवढी सेवा केली. चुकून कोणाचा एखाद्या वेळेस आम्ही एखाद्या वैतागलो असेल किंवा त्यांचा अपमान झाला असेल तर मी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांची माफी मागतो आणि जेवढी सेवा करायची तेवढी केली.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय अहमदाबाद बघा क्रमांक 16 ही पालखी आमच्या या ठिकाणी गेले 3 दिवस या ठिकाणी मुक्कामाला आहे. बाळूमामाचे भक्त सगळे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि पंचक्रोशीमधून अत्यंत प्रतिसाद आम्हाला या पालखी सोहळ्यासाठी लाभला. रोजच्या रोज 2,000 ते 3 हजार लोकांचं या ठिकाणी पंक्तीचं आयोजन या ठिकाणी समस्त ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलं. अतिशय सुंदर असं नियोजन आमच्या सर्व ग्रामस्थांनी या ठिकाणी केलं आहे आणि बाळूमामाचा एक प्रसाद म्हणून येण्यासाठी पावसात देखील माणसांनी एखादी प्रसाद घेतला आहे. पावसामध्ये माणसं जेवत होती. अत्यंत बाळूमामाची श्रद्धा आहे सर्वांची. बाळूमामाच्या या पालखीच्या निमित्ताने आमच्या गावाला हे भाग्य लाभलं की आमच्या गावात बाळूमामाची पालखी आली. असं भाग्य कोणालाही लाभत नाही. आमचे सगळे कार्यकर्ते, 4-5 कार्यकर्ते मिळून बाळूमामाची पालखी आणण्यासाठी कोणी ट्रॅक्टर असेल, त्या टेम्पो असेल, डीजे सौजन्य आणि अन्नदानासाठी अन्नदान, पाणी सौजन्य, बाजार आणण्यापासून ती सेवा आमच्या सगळ्या ग्रामस्थांनी मोफत केली. आचार्य देखील मोफत आहे. या ठिकाणी महेंद्र बोर आचार्य असतील, उत्तम मांगर आचार्य असतील, यांनी मोफत सेवा केली. आणि आमच्या महिला भगिनींनी या ठिकाणी भांडी घासण्याचं देखील काम या ठिकाणी केलं आहे. आणि प्रत्येक घरातून रोज 5 ते 10 भाकरी या ठिकाणी सकाळी या मेंढपाळांसाठी आणि ग्रामस्थांसाठी, भाविक भक्तांसाठी अन्नदानासाठी या ठिकाणी आणून दिले आहेत महिलांनी. त्यांनी देखील भरपूर असं मदत सर्वांनी केली आहे. सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी हार्दिक अभिनंदन आणि सर्व भाविक भक्तांचं बाळूमामा पालखी सोहळा खडकी ग्रामस्थ वतीनं हार्दिक अभिनंदन. बाळूमामाच्या नावानं चांगलं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.